अर्धवट झालेल्या फाईल सुरक्षित स्थळी हलवणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील बेलार्ड इस्टेटमध्ये ईडी कार्यालयात आग लागली होती आणि राज्य सरकार ईडी कार्यालयासाठी बीकेसीत जागा देणार होतं. मात्र डिजिटल पुरावे आणि डिजिटल नमुने सुरक्षित असल्याचा ईडीचा दावा करण्यात आला आहे. मुंबईत ईडीच्या कार्यालयाला आग लागली होती आणि या आगीत महत्त्वाची कागदपत्र जळाली आहेत असं सांगण्यात येत होतं. मात्र ही सगळी कागदपत्र सुरक्षित आहेत असा दावा आता ईडीनं केला.
मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही.